नमस्कार, मी सौ मंजुषा गारखेडकर. माझ्यातली मी मधील मातृदिनानिमित्त असलेल्या कथा स्पर्धेअंतर्गत माझी कथा सादर करणार आहे. सर्वप्रथम मी माझ्यातली मी आणि संगीता देवकर मॅडमचे मला संधी दिल्यानिमित्त खूप खूप आभार मानते आणि माझ्या कथेचे वाचन सुरू करते. माझ्या कथेचं नाव आहे आनंदाचा ठेवा. मिहिका आज हॉस्पिटलमध्ये चेकअपला गेली होती. तिचा ॲक्सिडेंट झाला होता, त्यामुळे ती ॲडमिट होती. ॲक्सिडेंट झाल्यामुळे मिहिका कधीच आई होऊ शकणार नव्हती. तिला अजून हे सांगितलं नव्हतं. तिला हे सगळं कसं सांगायचं हा प्रश्न डॉक्टर आणि मिहीर दोघांनाही पडला होता. मिहीर स्वतःच डिस्टर्ब होता, पण मिहिकाला या अवस्थेत सांगितल्यावर ती कशी रिॲक्ट होते आणि त्याचा तिच्या तब्येतीवर काय परिणाम होईल याचं त्याला टेन्शन होतं. त्यासाठी त्याला खंबीर होणं आवश्यक होतं. मिहिका शुद्धीवर आल्यापासून तिला सांगण्याचा धीरच होत नव्हता, पण आता तिला सांगायलाच हवं होतं. शिवाय ते डॉक्टरांनी सांगितलं तर जास्त योग्य ठरणार होतं. आज मिहिकाला सगळं सांगण्याचा निश्चय डॉक्टर आणि मिहीरने केला होता. मिहिकाला विकनेस जरी आला होता तरी ती या प्रसंगातून आता सावरली होती. डॉक्टरांनी जखम चेक केली आणि ड्रेसिंग करताना तिच्याशी गप्पा मारत मारत तिला सांगण्याचा प्रयत्न करत होते. मिहीरला मात्र भयंकर टेन्शन आलं होतं. <clears throat> Doctor म्हणाले, मिहिका मॅडम, आज खूप फ्रेश दिसताय तुम्ही. कसं वाटतंय? जखम पण भरली आहे आता. 3-4 दिवसात तुम्ही कामाला जाऊ शकाल. घरी बसून कंटाळा आला असेल ना? हो ना डॉक्टर, फार कंटाळा येतो घरात. सतत कामाची सवय असल्याने हे असं घरी बसवत नाही हो. मिहिका, तुम्हाला थोडे दिवस काळजी घ्यावी लागेल जखमेची. आणि हो, तुम्ही आई होण्याचे चान्सेस खूपच कमी आहेत, नाही म्हटलं तरी चालेल. डॉक्टरांनी जरा भीतभीतच सांगितलं आणि केबिनमध्ये एकदम निशब्द शांतता पसरली. डॉक्टरांचे शब्द काळीज चिरतायत असं मिहिकाला वाटलं. तोंडातून शब्दच फुटत नव्हते. <clears throat> मिहीर बघ काय म्हणतायत डॉक्टर. डॉक्टर, असं का म्हणताय तुम्ही? काय गुन्हा केलाय मी म्हणून माझ्याच बाबतीत असं घडलं? मिहीर, तू काहीच का बोलत नाही? बोल ना. डॉक्टर आणि मिहीर यांना काय बोलावं तेच सुचत नव्हतं. तरी डॉक्टर म्हणले, मिहिका, तुम्ही तर मोठ्या पोस्टवर आहात ना?
तुम्हाला कामात झोकून द्यायला वेळ मिळेल. पूर्ण कॉन्सन्ट्रेशनने तुम्हाला काम करता येईल. तुमच्या पदाला न्याय देता येईल. डॉक्टर, मला मोठं पद भूषवायचं आहे, पदाला न्यायही द्यायचा आहे, पण अशा पद्धतीने? डॉक्टर, काहीच उपाय नाही का हो? प्लीज शोधा ना काहीतरी उपाय. Take your own time doctor, please काहीतरी करा. मिहिकाला धक्काच सहन होत नव्हता. मिहीर डोळ्यातलं पाणी लपवण्याचा निष्फळ प्रयत्न करत होता. पण मिहिकाला आपण सांभाळून घ्यायचा निश्चय करून ते दोघं घरी आले. त्या दिवसापासून मिहिका एकटीच टक लावून कुठेतरी शून्यात बघत बसायची. तिला स्वतःच्या जेवणाची शुद्ध नसायची. मिहीर तिला आणि घराला सांभाळण्याची तारेवरची कसरत करत होता. त्यालाही लाईफ एमलेस वाटत होतं, पण त्याच्यावर मिहिकाला सांभाळण्याची जबाबदारी होती. <clears throat> थोडे दिवस ऑफिसमध्ये रजा टाकून मिहीर तिची काळजी घेत होता. पण पुढे काय हा प्रश्न होताच. तो तिला ऑफिस कामासाठी प्रवृत्त करायचा. <clears throat> त्यात तिचे मन काही काळ तरी रमायचे, पण त्यानंतर पुन्हा तोच पाढा. काही दिवसांनी ती शॉकमधून बाहेर आली असं मिहीरला वाटलं. तो तिला बाहेर फिरायला घेऊन गेला आणि आता त्याने ऑफिस जॉईन करावं असं ठरवलं. मिहिकालाही समजावलं, तीही तयार झाली. मात्र तिने काही दिवस आराम करून जॉईन व्हावं असं ठरलं. दुसऱ्या दिवशी तो तयार झाला आणि ऑफिसला जायला निघाला. मिहिकाने स्वतःची काळजी घ्यायचं वचन दिलं. तो बाहेर गेला. मिहिका त्याला बाय करून घरात आली आणि तिच्या डोक्यात काय आलं देव जाणे. तिनेही दार लावलं आणि आराम करायचं सोडून बाहेर निघून गेली. मिहीर शेजारच्या काकूंना सांगून निघाला होता, पण त्यांना काहीही कळायच्या आत मिहिका निघून गेली. कुठे चालली आहे तिलाही ठाऊक नव्हतं. चालत चालत ती मंदिरात गेली. मंदिरात नंदादीप तेवत होता. त्या मंद प्रकाशात देवाची मूर्ती खूप प्रसन्न दिसत होती. पण आज मिहिकाने देवाशी भांडण्याचा चंगच बांधला होता. ती देवासमोर बसून कितीतरी वेळ रडत होती. काय केलं देवा मी? का मला एवढी मोठी शिक्षा दिली तू? मी कधीच कुणाचं वाईट केलं नाही की वाईट चिंतलंही नाही. मग मला ही शिक्षा का दिली? का माझ्याशी असा वागलास? खूप खूप बडबडत होती. मग ढसाढसा रडली. रडून रडून थकली बिचारी. पण देव काय बोलणार, मूर्तीच ती. शेवटी मी पुन्हा तुझं नाव देखील घेणार नाही की तुझ्या दारात सुद्धा येणार नाही, असं बोलून ती देवळाबाहेर निघून गेली.
भर दुपारची वेळ होती. देवळातून निघताना तिला उन्हाचे चटके जाणवत होते. शेजारच्या काकू तिला जेवायला बोलवायला गेल्या तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की मिहिका घरात नाहीये. त्या खूप घाबरल्या. त्यांनी लगेच मिहीरला कॉल करून बोलावून घेतलं. कुठे शोधायचं हिला आता, सगळ्यांनाच प्रश्न होता. मिहिका विमनस्क अवस्थेत देवळाबाहेर पडली. घराकडे निघणार तितक्यात तिला बाळाच्या रडण्याचा आवाज आला. तिला वाटलं आपल्याला भास होतोय, पण खरंच एका झुडपाखाली कोणीतरी बाळ टाकून निघून गेलं होतं. ह्या टळटळीत उन्हात बाळाला कोणी टाकून दिलं असेल? किती विचित्र माणसं असतात ना, ज्यांना नसतात त्यांना बाळ हवं असतं आणि असणारे असे उन्हात रस्त्यात टाकून देतात. ती मनाशीच पुटपुटली. आजूबाजूला कोणी दिसतंय का ते पाहिलं. आजूबाजूला कोणीच नव्हतं. दूरवरचा फुलवाला म्हणाला, कोणीतरी त्या बाळाला टाकून गेलंय. खूप हाका मारल्या तरी ती बाई पळून गेली. मिहिकाने बाळाला उचललं आणि छातीशी कवटाळलं. बाळ लगेचच रडायचं थांबलं. मिहिका बाळाला घेऊन देवळात गेली. देवासमोर बाळाला ठेवलं आणि देवाला म्हणली, देवा ऐकलंस रे माझं म्हणणं. किती आभार मानू तुझे. हे कोणाचं बाळ आहे माहिती नाही, पण ते आता तू माझ्या ओटीत टाकलंयस. देवा, तू तुझ्या अस्तित्वाची खूण पटली आहे. <clears throat> देवा, मी तुझे उपकार कधी कधी विसरणार नाही. देवा, काही कर, पण हे बाळ माझ्याकडेच राहू दे. मिहिका बाळाला घेऊन देवळाबाहेर आली. बाळाला पोटाशी घेऊन अनवाणीच चालू लागली. तिला ते टळटळीत ऊन अगदी चांदण्यांसारखं भासत होतं. ती बाळाला घेऊन घराकडे निघाली. तितक्यात मिहीर आणि बिल्डिंगमधले लोक तिच्या दिशेने येताना दिसले. ती खूप आनंदात आहे हे पाहून मिहीरला खूप बरे वाटले. तिने मिहीरला सगळा प्रकार सांगितला. मिहिकाला मायेचा पाझर फुटला होता. बाळाला ओढणीत गुंडाळून त्याला छातीशी कवटाळून त्याची पूर्ण काळजी ती घेत होती. तिला बाळाला कुठे नेऊन कुठे नको असं झालं होतं. पण आता हे बाळ कोणाचं आहे आणि आपण हे नेणं चुकीचं आहे, मिहीर म्हणाला. नाही, मी बाळ कोणाला देणार नाही, हे माझं बाळ आहे. मिहिका हट्टालाच पेटली होती. मग मिहीरने पोलिसात बाळ सापडल्याची माहिती दिली आणि मिहिकाच्या मनस्थितीचाही पोलिसांना कल्पना दिली. पोलीस तपासात बाळाची आई स्वतःच्या बाळाला मुद्दामच झुडपात टाकून गेल्याचं लक्षात आलं आणि बाळाची आई फरार झाली होती. शेवटी मिहीर आणि मिहिकाने पोलिसांच्या मदतीने रीतसर बाळाला दत्तक घेतलं. आता मिहिका खूप खुश होती आणि मिहीरही. देवाने त्यांचं सगळं सगळं ऐकलं होतं. त्यांच्या आयुष्यातले सगळे प्रॉब्लेम संपले होते. सगळ्यांना सगळं सगळं मिळालं होतं. बाळाला आई आणि मिहिकाला आनंदाचा ठेवा. नमस्कार.